वरच्या दोन रूमा पेंट झालेल्या आहेत आणि तोपर्यंत इकडची रूम आम्ही रिकामी केलेली आहे, कारण पसारा खूप जास्त आहे ना, त्यामुळे थोडासा वेळ जास्त लागला आणि कुठं ठेवायचा ते पण सुचत नव्हतं, कारण आता बाहेर हॉलमध्ये तिकडच्या सगळ्याच रूममध्ये पेंट करायचंच आहे. तर इकडचं तिकडं नाही तर परत तिकडचं आणखीन इकडं मला आणावं लागणार होतं. त्यामुळे काय केलं, इथंच थोडंफार जमा केलं आणि बाकीचं जे आहे ना ते सगळं हॉलमध्ये ठेवलेलं आहे. म्हणजे अगोदर तर इतका पसारा दिसत नव्हता, पण जसं आम्ही काढत गेलो ना तसं इतका पसारा जमला की हॉल पूर्ण भरलेला आहे. थोडंफार बेडरूममध्ये नेऊन ठेवलं आणि थोडेफार पोते वगैरे आहेत ज्या ते तिथंच मी जमा केलेले आणि त्यावरती मी एक कपडा झाकलेला आहे, म्हणजे जेही पेंट पडेल थोडंफार, म्हणजे जास्त काय पडू देत नाही आहेत, एक दोन थेंब पडले तरी पण ते कपडा तसंच काढता येईल. तर इकडच्या किचन रूममध्ये पेंट अगोदर दिलेलं आहे, बघू शकता किचन रिकामी किती सुंदर दिसत आहे, नाहीतर दररोज <laughs> पसाऱ्यानंच भरलेलं असतं, कारण जे एक्स्ट्राचं असतं सगळं आणून इकडच्या किचनमध्ये ठेवत असते. पण आज पूर्णपणे रिकामं केलं आणि जास्त जास्त पसारा या किचनमध्येच निघालेला होता, कारण जे एक्स्ट्राचं असतं जे दररोज लागत नाही ते सगळा पसारा मी इथं आणून भरलेला होता. सगळं आता हॉलमध्ये बेडरूममध्ये गच्च भरलेलं आहे आणि इकडची किचन आणि हे रूम रिकामं झालेले पूर्णपणे. तर आता अगोदर मी हे किचन पूर्ण स्वच्छ करून घेते, म्हणजे पेंट केल्यानं खरंच खूप छान वाटत आहे, असं वाटतं की आजच आम्ही नवीन घरामध्ये आलेलो आहोत. आणि हे घर अगोदर हे जे रूम आहे ना इकडची अगोदर आम्ही भाड्यामध्ये दिलेली होती, त्यामुळे भिंती किचन सगळं सगळं खूपच घाण केलेलं आहे, त्यांनी व्यवस्थित क्लिनिंग केलेलीच नाही आहे. म्हणजे जेव्हा भाड्याने येऊन राहतात त्यावेळेस ते घर त्यांचंच होतं जोपर्यंत की ते राहतात तोपर्यंत. तर मला हे कळत नाही इतकं घाण का करत असतील. तसं झालेलं आहे सगळं पूर्ण जे हे रूम आहे ना इकडची पूर्ण अस्ताव्यस्त झालेली, जे हे पेंट वगैरे आहे सगळं गेलेलं आहे. परत कसले हात लावणं, तिथं काही चिटकवणं, पेपर चिटकवणं हे सगळं केलेलं होतं, ते सगळं काढून व्यवस्थित तिथं पेंट केलेलं आहे. किचनची पण अवस्था तशी झालेली. तर बोर्ड दिसत आहे छोटं, म्हणजे इथं किचनमध्येच लावलेलं आहे. म्हणजे तिकडच्या किचनमध्ये तितकी सुविधा मी केलेली नाही, पण इकडच्या किचनमध्ये सगळी सुविधा केलेली आहे. बोर्ड वगैरे म्हणजे मिक्सर लावण्यासाठी काही लावण्यासाठी त्यांना तिकडे इकडे जाण्याची गरज नाही आहे. इथं सगळं आम्ही केलेलं होतं. तरी पण बघा त्या बोर्डची अवस्था कशी झालेली आहे, अजिबात ते ओळखू येत नाही की तिथं बोर्ड आहे, पूर्ण पिवळं झालेलं आहे ते. आणि हे जे टाईल्स आहेत ते पण तसे झालेले आहेत. आणि अन्नपूर्णाचा जो फोटो होता ना अगोदरचा पूर्णपणे त्याने असे जाळून टाकलेलं होतं, म्हणजे तिथंच गॅस ठेवणं, ते फुल करणं, म्हणजे थोडंसं लक्ष दे, म्हणजे जसं भाड्याचं घर आहे तर त्यांना असं वाटतं की जोपर्यंत आहो तोपर्यंत ठीक आहे, नंतर काय काय करायचं आहे आपल्याला, नुकसान झालं तरी पण काही हरकत नाही, त्यांना काही देणं घेणं नसतं. तर त्या अन्नपूर्णाचा फोटो आम्ही नंतर काढला आणि दुसरं जे म्हणजे टाईल्सच भेटते ते फोटोची तशीच आम्ही आणून लावलेली आहे इकडं, म्हणजे किचनमध्ये <laughs> अन्नपूर्णा ही असलीच पाहिजे.
तर इकडं सगळे टाईल्स मी जितकं निघेल तितकं क्लीन केलेलं आहे. आणि इकडं बोर्ड वगैरे आता लाईट गेल्यानंतर ते क्लीन करणार आहे. आणि इथं जे पत्रा आहे ना छान व्यवस्थित आहे, जे पेंट वगैरे पडलेले ते काढण्यासाठीच आणलेलं होतं. तर टाईल्सला खूप असं त्या तिथं जे सिंक आहे ना बेसिंग, तिथं खूपच घाण झालेलं आहे, म्हणजे त्यांनी कधी क्लिनिंग केलीच नाही असं वाटतं मला. तर ते सगळं मी घासून घासून आता स्वच्छ करत आहे. आणि मी पर्यंत आजपर्यंत काय झालं ना, सगळा पसारा आणून भरलेला होता. आणि इकडं जे बेसिंग आहे ना तिथलं जे नळ आहे ते पण मी बंदच केलेलं होतं, पण आता परत ते मी चालू केलेलं आहे, कारण आज पाणी लागणारच होतं मला. सगळं मी इकडं चालू केलेलं आहे, पाणी चालू केलेलं आहे, सगळं मी धुवत आहे. म्हणजे आता एक एक बकेटाने किती पाणी आणणार म्हणून तिथलं बेसिंगचं पाईप जे आहे ना ते मी परत चालू केलं, कारण उंदीर मामा येत होते जेव्हा इथं काही आम्ही पसारा ठेवलेला होता एक्स्ट्रा तेव्हा. तर ते बेसिंग म्हणजे जिथं ते पाईप जे लावलेलं होतं बाहेर पाणी जाण्यासाठी तिथून उंदीर येत होतं, म्हणून मी ते पाईप काढून तिथं दगड ठेवलेलं होतं. आज परत मी ते पाईप चालू केलेलं आहे आणि पाणी पण चालू केलेलं आहे. वरचे टाईल्स मी सगळं स्वच्छ करून घेतलेले आहेत आणि किचन काउंटरवर थोडंसं पेंट पडलेलंच आहे. त्या पत्र्यानं पूर्ण घासून घासून मी हे पेंट काढत आहे. आणि ते भैया पूर्ण आता इकडची रूम हे किचन दोन्हीही रूमा झालेल्या आहेत. आता म्हणजे आता इव्हनिंगचीच वेळ होत आहे, म्हणजे इव्हनिंगचे 5 वाजलेले आहेत. तर ते भैया गेलेले आहेत आता आणि सांगून गेलेले आहेत की उद्यापर्यंत सगळ्या रूमा रिकाम्या करा. सगळ्यात मोठा प्रश्न असतो ते किचनचा. किचन रिकामं करणं खूपच टफ काम आहे, कारण तिथं खूप सारा पसारा आहे. म्हणजे किचन ही आपली भरलेलीच असते, खूप छोट्या मोठ्या गोष्टी आहेत तिथं. तर तेच विचार करते की ते सगळं उचलून इकडच्या रूममध्ये आणू, म्हणून मी इकडची रूम अगोदर क्लीन करून घेते, कारण आता इकडचं तर काम संपलेलं आहे, पेंट सगळं झालेलं आहे, फक्त मला स्वच्छ करायचं होतं. तर किचन काउंट जितकं होईल तितकं मी क्लीन केलेलं आहे, घासून घासून स्वच्छ केलेलं आहे. परत फरशीवरती थोडंफार पेंट पडलेलं आहे आणि किचनमधली फरशी जी आहे ना डिझाईनची आहे, म्हणजे प्लेन नाही आहे, त्यामुळे त्या डिझाईनमध्ये जे पेंट जाऊन बसलेले आहे ना ते पत्र्यानं पण निघणार नाही आहे. तर बघूया जितकं निघेल तितकं मी आज काढणार आहे. परत तिकडच्या किचनमध्ये पण आम्ही डिझाईनचीच हे टाईल्स घातलेले आहे, कारण किचनमध्ये पाणी वगैरे सांडता आपली धावपळ जास्त होते आणि त्यामध्ये पाय घसरू शकतो, म्हणून हा विचार करून सगळीकडे आम्ही किचनमध्ये डिझाईनचीच टाईल्स घातलेली आहे. आणि जे बाकीच्या रूमामध्ये आहेत, हॉलमध्ये आहे, ते प्लेन आहे. तर इकडं सगळं हे किचन धुवून झालेले बघू शकता, छान चमकत आहे, असं वाटत आहे आजच नवीन आम्ही बनवलेलं आहे, खरंच खूप सुंदर दिसत आहे. आता नंबर आहे टाईल्सचा. तर जितकं निघाल तितकं मी टाईल्स हे जे पेंट पडलेले ते काढून घेते, पुसून घेते आणि जे हे पसारा आहे ते सगळं आणून ठेवते इथं. तर इकडं पण तसं झालं, म्हणजे थोडंफार पेंटही पडलेलं आहे, थोडंफार ते तेल हे ते खूप सारं तिथं पडलेलं होतं, ते पण मी पत्रानं छान असं घासून घासून स्वच्छ केलेलं आहे. आणि ज्यावेळेस मी व्हॉइस ओव्हर देत आहे ना त्यावेळेस ना खरंच माझी तब्येत खूप बिघडलेली आहे, मला बसावंच वाटत नव्हतं. म्हणजे दिवसभरी धावपळ करून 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 ना माझी तब्येत बिघडलेली आहे आणि मला वाटतं पित्त पण झालेलं आहे. हे पित्ताचा प्रॉब्लेम खूप खूप झालेला आहे. थोडंसंही खाण्याचं काही झालं की मग झालं लगेच पित्त होणारच होणार. डोकं पण खूप दुखत आहे, त्यामुळे थोडंसं आवाज पण व्यवस्थित येत नाही, थोडंसं इग्नोर करा.
तर इकडं पेंट जे आहे ना किचनमधलं जितकं होईल तितकं मी काढलेलं आहे, पण डिझाईनची फरशी आहे त्यामुळे व्यवस्थित निघत नव्हतं. पण जे बाहेर या रूममध्ये प्लेन फरशी आहे तिथलं बघू शकता पेंट थोडंसं या पत्र्यानं मी असं घासलं, सगळं पेंट निघून गेलेलं आहे. एकदम छान फरशी चमकत होती. तर सगळं पेंट मी काढून घेतलं आणि पूर्ण घरात मी झाडू मारून घेते आणि जेही पसारा आहे ते सगळं मी इथं आणून ठेवते. आणि हे रवा लाडूसाठी मी मिश्रण बनवून ठेवलेलं होतं. बघू शकता एकदम परफेक्ट बनलेलं आहे, म्हणजे एकदम छान असे लाडू बनून तयार होतील. तुम्ही म्हणत होता की ते एकदम पातळ मिश्रण झालेले, याचे लाडू बनणार नाहीत. म्हणजे तुम्हाला वाटत होतं की हे मिश्रण व्यवस्थित बनलेलं नाही, खूप जास्त पातळ झालेलं आहे. तर पातळ नाही, जेव्हा आपण रवा टाकतो ना त्यावेळेस वाटतं की एकदम खिरीसारखं बनलेलं आहे, याचे लाडू बनणार नाहीत. पण एक अर्धा तास एक तास आपण ते झाकून ठेवायचं आणि एक अधूनमधून 2-3 वेळा चमचा फिरवायचं. छान ते थिक म्हणजे छान गार झालं ना छान थिक होतं आणि लाडू एकदम परफेक्ट बनतात. इकडे बघू शकता म्हणजे एक तासामध्येच हे मिश्रण तयार झालं होतं लाडूसाठी. पण हे जे रमणा घरामध्ये आम्ही काढलेलं आहे ना त्यामध्ये मला बनवणं झालेलं नाही. सगळं झाल्यानंतर मी आता हे लाडू बनवत आहे. म्हणजे तिकडच्या रूमचा पूर्ण पसारा आम्ही काढला, म्हणजे सगळं झाडून वगैरे काढलं आणि जी हे आता बेडरूममधलं, हॉलमधलं, किचनमधलं जीही सामान पसारा जीही आहे भांडे कुंडे सगळे नेऊन तिकडं ठेवायचं आहे. आणि उद्या मॉर्निंगला पूर्णपणे किचन मला रिकामी करायची आहे. परत बेडरूम पण, म्हणजे ते भैया म्हणत होते की एका म्हणजे चौघं 5 जण आहेत ते, तर एका दिवसामध्ये पूर्ण घरचं हे पेंट होऊन जाणार आहे. परत बाहेर जे आहे ना त्यांना वेळ लागणार आहे. तर उद्या आता बघूया काय काय होणार आहे. उद्या खूप धावपळ होणार आहे माझी. तर इकडं सगळेच लाडू मी अगोदर बनवून घेते. बघू शकता हॉलची काय अवस्था आहे यावेळी, कारण सगळं एक्स्ट्राचं तिथंच आणून ठेवलेलं आहे आणि 4-8 दिवस तरी हा पसारा हलणार नाही जोपर्यंत की पेंटचं काम जे आहे ना पूर्ण होणार नाही तोपर्यंत. जसं नवीन घरामध्ये आपण सेट करतो ना तसंच झालेलं आहे. मला कुठलं काय कुठं ठेवायचं काही समजत नाही, काही सुचत नाही या वेळेमध्ये. आणि 4-8 दिवस तरी हे घरची अवस्था आणि माझी अवस्था अशीच राहणार आहे. तर इकडे बघू शकता सगळे लाडू मी बनवून घेतले ते एकदम मस्त असे लाडू बनलेले आहे, जसे की तोंडात टाकताच विरघळणारे. आपण कुठेतरी बाहेर जात आहोत 15 दिवसासाठी तर आपण हे लाडू सोबत घेऊन जाऊ शकता. मुलं कॉलेजसाठी बाहेर आहे तर मुलांना पण हे लाडू आपण बनवून देऊ शकता. तर 1 किलोचं प्रमाण मी घेतलेलं होतं. कशा पद्धतीने हे लाडूचं मिश्रण मी बनवलं अगोदरच्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे शेअर केलेले मेजरमेंटसहित. म्हणजे पहिल्यांदा बनवत असला तरी पण तुमचे लाडू परफेक्टच बनतील आणि खाण्यासाठी इतके टेस्टी बनतील ना की एक वेळा खाल्लं तर परत फरमाईश करतील मुलं. म्हणजे खूप जणांना रवा लाडू हे आवडत नाहीत, पण अशा पद्धतीने बनवलं तर एकदम परफेक्ट रवा लाडू बनवून तयार होतात आणि ज्यांना आवडत नाही ते पण खूप आवडीनं खातील. तर दीपक गेलेला होता आज अर्चनाकडे, म्हणजे माझ्या बहिणीकडे गेलेला होता आणि येता येता आईकडे, काकीकडे सगळ्यांची भेट घेऊन आलेला आहे. आणि यायला थोडासा लेट झाला होता दीपकला आणि येईपर्यंत त्याचे मित्र पण इथं वाट बघत बसलेले होते. म्हणजे रात्री 10 वाजलेले होते दीपकला घरी यायला. म्हणजे गावाकडून आला, म्हणजे माझ्या बहिणीकडे गेला होता, तिकडून आला 8-8:30 वाजेपर्यंत. मग त्यानंतर गेला मित्रांकडे आणि घरी यायला पूर्ण 10 वाजलेले होते. तर असो कालचा दिवस असा गेला, स्वयंपाक पाणी जेवणं खाणे सगळं झालं. रात्री थोडासा लेट झालेला होता. आता सुरुवात झालेली आहे दुसऱ्या दिवसाची. मॉर्निंगची वेळ आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ.
तर इकडे दोघंजण काय करत आहेत, म्हणजे आजी आणि नातू. दिनेश पण बाहेर गेला होता, आत्ता आलेला आहे. मी येईपर्यंतच या दोघांनी सुरुवात केलेली होती. इथं वाळूचं पोतं ठेवलेलं होतं, म्हणजे रेतीचं, आणि ते पोतं ऊन लागून लागून काय झालं, पूर्णपणे कुजून गेल्यासारखं झालं होतं आणि थोडंसंही धक्का लागला की ते फुटून गेलेलं होतं. तर मी म्हटलं ते पोत्यामध्ये वर्षाला एक वेळा चेंज करण्यापेक्षा आपण असं करूया, ड्रममध्ये ठेवूया. म्हणजे ड्रम खूप सारे आहेत लोखंडी, त्यामध्ये टाकून ठेवलं तर व्यवस्थित राहते. म्हणजे पोते म्हणजे थोडे दिवस व्यवस्थित राहतात आणि परत ते खराब होत आहेत, राहत नाही. आणि हे दगड आहे म्हणजे कपडे धुण्यासाठी वरती आणून घातलेलं होतं. खूप वजन होतं, उचलत नव्हतं. कसं बसं बाबांनी डोकं लावून ते म्हणजे पोते वगैरे ठेवले, त्या पोत्यावरती ठेवून ते पोते उचलून दोघा तिघांनी ते वरती आणलेलं होतं, कारण खूप वजनदार होतं ते दगड. अगोदर तर बाहेर होतं ते दगड, म्हणजे कंपाऊंडच्या बाहेर होतं, पण तिथं ऊन पण खूप येत आहे आणि एकदम रस्त्यात झालेलं होतं. आणि मी मशीनलाच कपडे लावत होते, कारण ते दगड पण पूर्ण खाली ठेवलेलं होतं. पण आता वरती आणायला लावलेलं आहे. जेही कपडे असतात दररोजचे आपले, ते सगळे मी दगडावरतीच बडवून धुवत आहे, कारण खूप घाण कपडे राहतात. मशीनमध्ये निघत नाही असं काही नाही, निघत आहेत, पण वाईट कपडे थोडेसे असं होत आहेत ना की व्यवस्थित ते निघत नाही. तर ठीक आहे म्हटलं, आता जेही कलरफुल कपडे आहेत, पडदे आहेत, पायपुसणे आहेत, हे ते ते सगळं मशीनला लावणं ठीक आहे, नाही मशीन बिघडू शकते यानं. तर मी दगडवरती आणायला लावलेलं आहे आणि तिथं पाणी वगैरे सगळं आहे, म्हणजे नळ आहे तिथं आणि सावली पण असते. जेव्हाही धुवा, उन्हात धुवा, सावली धुवा, <laughs> तिथं सावली असते, ऊन येतं, असं काही प्रॉब्लेम नाही आहे. तर तिथं धुता येतं मला, म्हणून सगळं मी तिथं म्हणजे दगड तिथं लावायला लावलेला आहे. आणि आता मी बनवत आहे इकडं ब्रेकफास्ट. आज ब्रेकफास्टमध्ये इडली बनत आहे आणि ताज्या नारळाची चटणी पण बनत आहे. तर इकडे दीपक पण किचनमध्ये आलेला आहे आणि इकडं जी इडलीचं बॅटर मी बनवून ठेवलेलं आहे ते इडलीच्या प्लेटामध्ये फिल्ड करतो तोपर्यंत मी चटणीची तयारी करून घेते. यावेळेस बघू शकता किचनमध्ये किती पसारा झालेला आहे, पण मी कुठलाही पसारा आवरणार नाही, कारण हे पूर्ण पसारा बाहेर निघणार आहे आता. त्यामुळे कुठलाही काडाकाडी ठेवाठेवी काहीच करायचं नाही, सगळं पूर्ण पूर्ण इथलं निघणारे पूर्ण किचन आज रिकामे करायचे आहे. तर थोडंसं लवकरच किचनची कामं आवरायची आहेत, किचनपासून फ्री व्हायचं आहे, कारण दिवसभर आता किचनमध्ये नो एंट्री, कारण ते भैया आता पेंट करणार आहेत, तर सगळं इथलं बाहेर न्यायचं आहे. चहा पाणीसुद्धा इथं काहीच बनणार नाही आहे. तर इकडं दीपकनं सगळ्या प्लेटाला तेल लावलेलं आहे आणि बॅटर फिल्ड करत आहे. तोपर्यंत मी इकडं दूधही गरम करून घेते. चटणीची तयारी म्हणजे चटणी मी करून घेतलेली आहे आणि बाकीच्या स्वयंपाकाची थोडीफार तयारी झालेली आहे, म्हणजे संग संग स्वयंपाकही करून घेते. तर बॅटर मी बनवून ठेवलेलं होतं, यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा टाकून ठेवलेला होता, छान फुललेला आहे, पण मीठ मी टाकलेलं नव्हतं, आता टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे. आणि इकडं इडली पात्रामध्ये थोडंसं पाणी टाकून मी ठेवलेलं आहे, त्या पाण्याला उकळी येत आहे तोपर्यंत दीपकनं सगळ्या प्लेटाला तेल तर लावलेलं आहे, पण हे बॅटर फिल्ड केला नाही. अगोदर सगळ्या ह्या प्लेटामध्ये मी बॅटर फिल्ड केलेला आहे आणि इडली बनत ठेवते. इडली बनत राहील तोपर्यंत मी बाकीची कामं आवरते. आणखीन पूजा वगैरे खूप सारी कामं या वेळेमध्ये आहेत, कारण एकही आवरत नाही ना व्यवस्थित. मला आज म्हणजे कुठलंच काम सुचत नाही की कुठलं अगोदर करू कुठलं नंतर करू, एकदम डिस्टर्ब मी झालेले आहे. कारण घरभर ते पसारा बघून बघून मूड ऑफ होतो. <laughs> जसं आपण दररोज घर क्लीन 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 ठेवत असतो ना, एकदम असं झालेलं आहे, बघावं तिकडं पसारा, पाऊल ठेवायला जागा नाही घरामध्ये, आणि बघावं तिकडे धूळ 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 कचरा कचरा असं झालेलं आहे. <laughs> त्यामुळे काही सुचत नाही आणि कुठलं काही आवरायचं मनही नाही आहे माझं, कारण आता परत हे काढायचं आहे, सगळं एकत्र ठेवायचं आहे. तर मला असू दे म्हणलं, जे पडलेलं आहे ते पडू जा.
तर इकडे मी ठेवलेलं आहे इडली बनत आणि चहाही बनवून घेते, म्हणजे <laughs> थोडंसं चहा पिल्यावर फ्रेश वाटतं. तर चहा पिऊन फुल एनर्जीसोबत या कामाला सुरुवात करणार आहे, कारण हे काम करण्यासाठी खूप एनर्जीची गरज आहे. आता बघू शकता हॉलमध्ये काय झालेलं आहे, हॉलची अवस्था म्हणजे पूर्ण घर यावेळेत अस्तव्यस्त आहे, कुठलंही जागेत नाही, काही शोधलं तरी आता भेटणार नाही असं झालेलं आहे. आणि दोघा भावांची धावपळ सुरू आहे इकडे दीपक दिनेशची. तर दीपकला म्हणलं अगोदर ही म्हणजे अगोदर सगळेजण खाऊन घ्या, पोटपूजा करून घ्या, मग त्यानंतर दिवसभरी कामं आवरायचीच आहेत आपल्याला. तसं तर अगोदर किचनमधले सगळं जे पसारा आहे ना ते आपल्याला काढायचं आहे, म्हणजे किचन रिकामी करायची आहे. आणि किचन रिकामी म्हणलं ना खरंच माझं डोकं खूप दुखत होतं की काय काय काढू आणि कसं कसं काढू, खूप आहे ते किती. म्हणजे मी विचार केला की आता एक एक सामान बाहेर नेण्यापेक्षा मी म्हटलं 3-4 पोते घेऊन ये, सगळं सामान जे ना पोत्यामध्ये भरूया आपण आणि तसेच पोते उचलून बाहेर ठेवूया, म्हणजे पेंट वगैरे पडलं तरी त्या भांड्यावर पसाऱ्यावर पडणार नाही आहे. परत मग वेगळं त्याला क्लीन करणं हे ते थोडंसं होतं ना झंझट, तर पोत्यामध्ये सगळं भरून नेणार. तर अगोदर यांची पोटपूजा होत आहे आणि बाबांनाही सांगितलं की लवकर आंघोळ करा आणि जेवण करा, कारण इथं पसारा खूप झालेले, बसायला जागा नाही, कारण ते भैया घरभर फिरणार, किचन बेडरूम सगळं आजच्या आजच एका दिवसामध्ये पूर्ण हे पेंटचं काम होणार आहे. आणि ठीकही आहे, म्हणजे पसारा थोडासा आहे इकडं तिकडं, पण एक वेळा पेंट झालं की सगळं व्यवस्थित लावता येईल मला. मग बाहेरच्या बाजूने जे पेंट आहे ते निवांत निवांत 3-4 दिवस चालणार आहे त्यांचं. ते इकडं गरमागरम इडली, ताजनाची चटणी बनलेली आहे, सांबार पण मी बनवलं. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण गरमागरम ब्रेकफास्ट करायला. तर इकडं दीपक दिनेशचं होत आहे, तोपर्यंत यांच्यासाठी टिफिन भरते, म्हणजे सगळ्यांचं एक वेळाचं आवरलं किंवा नंतर मी सगळी कामं आवरायला फ्री, पटकन मी भाकरी बनवून घेते, चपातीही बनवून घेते. म्हणजे दीपकला चपाती आवडते, बाबांना भाकर पाहिजे, सगळ्यांचं वेगवेगळं असतं. तर सगळ्यांसाठी अगोदर मी स्वयंपाक बनवून घेते, मग त्यानंतर जी बाकीची कामं आहेत म्हणजे जी पसारा काढायचा आहे तर ते काढायला मी सुरुवात करणार आहे. तसं तर दीपक दिनेश आहेत मधीला, त्यामुळे जास्त टेन्शन नाही आहे. <laughs> तर इकडं बनलेलं आहे जे बाकीचं म्हणजे दुसऱ्या बॅचची मी इकडे इडली बनवून घेते, आता बेटर ठेवणार नाही आहे, सगळीच इडली बनवून घेते. तर परत त्या प्लेटाला तेल लावलं आणि बेटर फिल्ड केलेलं आहे आणि इकडे सगळे प्लेट मी इकडं इडली पात्रामध्ये ठेवत आहे. निवांत निवांत इडली बनत राहतील तोपर्यंत मी बाकीचा स्वयंपाकही बनवून घेते, जसं भाजी भात भाकरी पूर्ण स्वयंपाक बनवायचाच आहे. आणखी फक्त ब्रेकफास्टची तयारी करत होते मी आणि थोडंसं लवकरच मी सुरुवात केली होती या सगळ्या कामांना. अंगणाची जसं साफसफाई झाली तसं मी स्वयंपाकाला सुरुवात केली, त्यामुळे थोडंसं लवकरच फ्री झालेले होते, म्हणजे 9-10 वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक झालेला होता. तरी भैया आलेले आहेत आणि बेडरूममधलं जे आहे ना सगळा पसारा काढायचा आहे आता. तर दीपकला म्हटलं जास्त काही नाही आहे तिकडं, भांडे कुंडे नाही, जास्तीत जास्त किचनमध्येच असतं, बेडरूममध्ये काही कपडे वगैरे मेकअपचं थोडंफार सामान हेच होतं. तर दीपकनं सगळं काढलेलं आहे ते आणि ते भैया पण मदत करत होते त्यांची, म्हणजे त्यांना लेट होत होता. आणि त्यांनी काल सांगून गेले होतं की पूर्ण रूम रिकामे करा, पण कसं करायचं कुठं ठेवायचं काही सुचत नव्हतं. तर म्हटलं आल्यानंतरच करूया, जे गोंधळ घालायचं आहे ते भैया आल्यानंतरच घालूया. तर इकडं सगळे मिळून काढलेलं आहे आणि पूर्ण बेडरूम रिकामं केलेलं आहे. तर बेडरूममध्ये पेंटचं काम सुरू झालेलं आहे. आता आलेलो आहोत किचनमध्ये आणि विचार करते की कुठून सुरुवात करायची हा पसारा काढायला आता.
तर छोटी मोठी सामान जे वस्तू आहे ते मी घेऊन जात आहे. दीपकला म्हटलं पोते घेऊन ये, पोत्यामध्ये आपण हे डबे सगळे भरूया. आणि दीपकनं काय लय रॅक जे आहे ना तसंच उचललं भांड्यासहितच आणि बाहेर नेऊन ठेवला. म्हणजे ते भांडे वगैरे मी पोत्यात काढायचा विचार करत होते, तर मला लेट खूप होणार आहे आणि अशा पद्धतीने सगळं उचलून बाहेर घेऊन गेलो होता. आणि बाकीचे डबे डुबे जे आहेत ना ते छोटे असलेले पोत्यात भरले होते आणि जे मोठे आहेत ते सगळे असेच ना मी हॉलमध्ये ठेवलेले होते. तर असं ताईंनो, हा तर गोंधळ आता चालणारच आहे. ही कामं 4-8 दिवस संपणार नाहीत. ह्याच पसाऱ्यामध्ये मला 4-8 दिवस राहायचं आहे, जोपर्यंत की पूर्ण घर सेट होत नाही तोपर्यंत. तर असं आता यासोबत या व्हिडिओला इथंच एंड करते. व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Bye bye, take care.